फुले, संत श्रेष्ठ तुकडोजी महाराज, गाडगे महाराज या सगळ्यांना प्रथम मी वंदन करतो. संभाजी ब्रिगेडची भूमिका ही राज्यघटनेला अभिप्रेत असलेली समता, बंधुता, न्याय आणि स्वतंत्र म्हणजे या देशामध्ये ही मानवता प्रस्थापित झाली पाहिजे, सगळ्यांना समान हक्क आणि अधिकार मिळाली पाहिजे, याच्यासाठी ही संघटना कार्यरत आहे. गेली काही महिने दीपक काटे नावाचे शिवधर्म फाउंडेशन नावाने काम करणारे कार्यकर्ते यांची अशी इच्छा होती की छत्रपती संभाजी ब्रिगेड असं नाव करावं, परंतु त्यात काही तांत्रिक अडचणी आहेत आणि त्या तांत्रिक अडचणी ह्या धर्मदाय आयुक्ताशी आहेत. अशा प्रकारचं आमचं त्यांच्याशी अनेक वेळा बोलणं झालं. आपण संभाजी महाराजांची सिरियल काढली होती, स्वराज्य रक्षक संभाजी, त्याच्याशी माझा अत्यंत जवळून संबंध होता आणि मीच ती काढली होती. त्यामुळं त्यावेळेसही अनेक लोकांनी सांगितलं, तर त्यावेळेसही मी त्यांना ते सांगितलं होतं की छत्रपती नाव आम्हाला लावलंच पाहिजे, परंतु वीस सिरियल ह्या रजिस्टर्ड आहेत, लेखकांनी ते रजिस्टर केलं, त्यांनी जर ते नाव वापरायला परवानगी दिली तर ते शक्य आहे. पण ते प्रत्येकाने सांगितलं की आम्हाला सिरियल काढायची आहे, त्यामुळे आपल्याला स्वराज्य रक्षक संभाजी सिरियल काढावं लागली. पण मुळात मला जे काही दिसलं आज, मला जन्मेजय राजे भोसले अक्कलकोटचे यांच्या सत्कारासाठी निमंत्रित करण्यात आलं आणि स्वतः राजेंकडून निमंत्रण होतं किंवा तुमच्याकडून माझा सत्कार झाला पाहिजे. मी म्हटलं मी अत्यंत छोटा कार्यकर्ता आहे, परंतु त्यांचा आग्रह इतका होता आणि एवढ्या मोठ्या माणसाचा आपल्याला सन्मान करण्याची संधी मिळते, यात आपला सुद्धा सन्मान आहे, म्हणून मी त्या ठिकाणी गेलो. त्यांचा सगळ्यात सर्वोत्तम सत्कार करायचं आमचंही नियोजन होतं. डॉक्टर शिवरत्न शेटे जे आपले शिवव्याख्याते आहेत सोलापूरचे, तेही त्याचे प्रमुख पाहुणे होते आणि आम्ही त्या सभागृहाच्या दरवाजापाशी पोहोचलो, फटाके वाजत होते, वाजंत्री वाजत होती आणि अचानक माझ्यावर हल्ला झाला आणि तो जीव घेणाच होता. म्हणजे मला तर अत्यंत स्पष्ट सांगितलं पाहिजे की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत आणि पोलीस यंत्रणेतली कुठलीही व्यक्ती तिथं नव्हती. एवढा मोठा महत्वाचा कार्यक्रम चालू असताना त्या ठिकाणी कुठलीही यंत्रणा नव्हती, त्यामुळे याची नैतिक जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्याची आहे.
सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
त्या त्याचं कारण असं आहे की जो कार्यकर्ते पकडले गेले हे भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस असलेले दीपक काटे आहेत. आता हे षडयंत्र किती मोठं असू शकतं, ज्या प्रकारचा मला अनुभव आला तो म्हणजे आपल्याला दाभोळकरांची हत्या माहिती आहे, कलबुर्गींची हत्या माहिती आहे, गौरी लंकेशची हत्या माहिती आहे, पानसरेंची हत्या माहिती आहे. आणि ही कधी झाली तर चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये, कारण त्यांच्या विचारधारेला त्यांचा विरोध होता. संभाजी ब्रिगेडची विचारधारा ही राज्यघटनेला अभिप्रेत असलेली असल्यामुळं, आणि मला असा संशय आहे की आपल्याला संपवायचं, परंतु एक निश्चित आहे की महात्मा फुले गेले, शाहू महाराज गेले, बाबासाहेब आंबेडकर गेले, पण त्यांचा विचार संपला नाही, तो राज्यघटनेत कायम जिवंत राहिला. आमच्यासारखे लोक अनेक जन्माला येतील आणि जातील, परंतु हा देश टिकला पाहिजे, इथल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. आम्ही जर काही सच्चाईची भूमिका मांडत असेल, सरकारला जर ती मान्य नसेल किंवा ज्या विचारसरणीच्या लोकांना मान्य नसेल, आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करायला तयार आहोत. परंतु अशा प्रकारचा जो काही हल्ला झालेला आहे त्याचं उत्तर कार्यकर्ते त्यांच्या पद्धतीने देतील, याच्यावर मी काही भाष्य करणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.